सी.एच.ए. आधार चषक 2025 उत्साहात संपन्न. स्पर्धेच्या माध्यमातून मिळालेली रक्कम समाजकार्यासाठी वापरणार. Raigad OV News, Uran, दिनांक 5, विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्यातील पूर्व विभागातील सतत होत असलेल्या अपघातग्रस्त सी.एच.ए. बंधूंच्या मदतीसाठी व समाजातील इतर अपघातग्रस्तांना निधी उपलब्ध व्हावा, तसेच उरण विभागात विविध सामाजिक कार्य करण्याच्या दृष्टिकोनातून न्हावा शेवा सी.एच.ए. आधार सामाजिक संस्थेतर्फे दरवर्षी सी.एच.ए. आधार चषकाचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी धोंडूकाका मैदान, पिरकोन, तालुका उरण येथे एक दिवसीय सी.एच.ए. आधार चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. उरण तालुक्यातील अपघातग्रस्त सी.एच.ए. बंधूंच्या तसेच समाजातील इतर अपघातग्रस्तांना आर्थिक मदतीसाठी निधी उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने दरवर्षी आयोजित करण्यात येणाऱ्या या सी.एच.ए. आधार चषकाला यावर्षीही मान्यवर, खेळाडू, रसिक प्रेक्षक वर्गांचा खूप मोठा प्रतिसाद मिळाला आहे. अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करणारी न्हावा शेवा सी.एच.ए. आधार सामाजिक संस्था ही महाराष्ट्रातील एकमेव संघटना असून क्रिकेट क्षेत्रात या न्हावा शेवा सी.एच.ए. आधार सामाजिक संस्थेने एक नवा आदर्श समाजासमोर, खेळाडूंसमोर, क्रीडा रसिक प्रेक्षकांसमोर उभा केला आहे. अशा या सी.एच.ए. आधार चषकाला रसिक प्रेक्षक, खेळाडूंनी, विविध प्रतिष्ठित मान्यवरांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली होती. या आधार चषक क्रिकेट स्पर्धेवेळी चुरशीचा सामना पाहावयास मिळाला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक वजा 1416 वॉरियर्स गोवठणे, तर द्वितीय क्रमांक साई भोळा 11 आवरे यांनी पटकाविला आहे. सदर या क्रिकेट स्पर्धेतून मिळणारी सर्व रक्कम ही सामाजिक कार्यासाठी वापरली जाणार आहे. यावेळी महेश बालदी, आमदार उरण विधानसभा, कामगार नेते महेंद्र घरत, रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राजू मुंबईकर, महाराष्ट्र भूषण केअर ऑफ नेचर संस्था विनोद म्हात्रे, उरण तालुका काँग्रेस अध्यक्ष रुपेश पाटील, शिवसेना उरण तालुका उपसंघटक नरेंद्र मुंबईकर, माजी सरपंच वैश्वी सत्यवान भगत, मनसे तालुका प्रमुख धनंजय म्हात्रे, जय जनार्दन creations doctor Hirachand Patil, Paresh Thakkar, BCBASR vice president Vinayak Aparaj, BCBA vice president Bharatdada Bhopi, माजी सरपंच दुंदरे जीवन म्हात्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य मुकुंद गावंड, भाजपा उपाध्यक्ष उरण तालुका अजित म्हात्रे, उरण पनवेल पर्यावरण विभाग अध्यक्ष देवेंद्र पाटील, उद्योजक खोपटे गुरुराज ठाकूर, सरपंच केळवणे शशिकांत पाटील, उरण पूर्व विभाग भाजपा अध्यक्ष मंगेश म्हात्रे, माजी सरपंच पिरकोन सुदेश पाटील, श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था अध्यक्ष आदी मान्यवरांनी भेट देऊन सदर क्रिकेट स्पर्धेचे कौतुक केले आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV News channel, सदैव आपल्यासोबत. Raigad OV News channel नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.